आज दुपारच्या जेवणामध्ये छोले बनवणार आहे. तर छोले ना असे थोडे दोन सिट्ट्या लावून शिजवून घेतले, बटाटे शिजवले, एक टोमॅटो, तीन कांदा आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीर हे मी वाटणार आहे. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं दालचिनी, एक दालचिनी आणि एक तेजपत्ता टाकलेला. आणि <clears throat> ते ग झाल्यावरती, तेल गरम झाल्यावरती त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा फ्राय केला. कांदा मस्त थोडासा ना पिंक पर येईपर्यंत थोडा फ्राय करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून ते पूर्ण सॉफ्ट होऊन जातं. आणि मग टोमॅटो झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे पेस्ट बनवलेली अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट टाकून द्यायची आणि मग मस्त फ्राय करून द्यायचं. आणि मग आपल्याला असलेले मसाले, याच्यामध्ये गरम मसाला थोडासा अवॉइड करायचा, पण धना पावडर थोडीशी भरून टाकायची, धना पावडर आणि हळद, लाल तिखट टाकायचं आणि छोले मसाला असेल तर छोले मसाला त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि मस्त ना तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं. आणि हे फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मग आपण जे बॉईल केलेले छोले आणि एक बटाटा, दोन बटाटे मी केलेले ते क ते कट केले आणि मग ते टाकलेले. आणि जे छोलेमध्ये पाणी होतं ते पण मी त्याच्यामध्ये टाकलं, ते आपण फेकून नाही द्यायचं, त्याच्याने आणखीन टेस्ट येते. आणि छोले शिजवताना थोडंसं मीठ टाकलं ना तर मग भाजीमध्ये फोडणी देताना मीठ थोडंसं बघूनच टाकायचं, नाहीतर मग खारट होईल. मग <clears throat> हे सर्व झाल्यावरती मी मस्त थोडंसं नॉर्मल पाणी देऊन त्याला वाफवलं होतं आणि मग माझे छोले रेडी होते. काय होते
दोन दोन मिनिटं तिकडे दुखतंय.
का
नाही.
असं बसायचं ना एकदम. दाखव हात, हात दाखव तुझा. काल एवढं दिसत नव्हतं, आज बघा कसं दिसते. एंजलला भाजलेला. दुखतं का ग आता? काल कोलगेट.
हे नाही दुखत, हे दुखतंय.
अच्छा ओके, ते दुखते. मग आता काय करायचं?
काय
तुझ्याकडे काय ऑप्शन आहे का? माझ्याकडे पण नाही.
सुट्टी घ्यायचं.
सुट्टी घ्यायचं ऑप्शन आहे, सुट्टी घेऊ शकत नाही.
मम्मा खरं बोलते, खोटं नाही बोलत.
हा, तू खोटं बोलतच नाहीस कधी, मला माहिती आहे, पण सुट्टी घ्यायचं ऑप्शन नाही आहे ना, कारण आता डान्स वगैरे चाललंय ना, स्पोर्ट्स, डान्स, मग त्याच्यात तर पार्टिसिपेट करणं गरजेचं आहे, है ना मिश्का? उठ आता, चल जेवण कर.
म्हणून आहे ना जास्त आपण असं बसायचं नाही, थोडंसं असं झोपायचं. समजलं? तू किती कंटिन्यू टीव्ही समोर बसलेली असतेस. टीव्ही जरा कमी करायची आता स्कूलला. तसं आता स्कूलला जाते तर वेळ नाही मिळत, पण तू घरी असते तर तू कंटिन्यू अशीच करते. जरा उड्या कमी मारायच्या.
बोल ना खरं खरं, सुट्टी आहे का
काय बोल? नाहीये सुट्टी. तुला का सुट्टी आहे? त्यांच्या स्कूलमध्ये काहीतरी असेल फंक्शन.
नाही? बोल.
मग तू त्यांना सुट्टी म्हणजे काय तुला सुट्टी आहे? तुझ्या स्कूलला थोडी येते. वेगवेगळ्या स्कूलला आहे ना तुम्ही दोघं पण. ते फादर ॲग्नलला आहे, तू सेंट मॅरीला आहे. नाहीतर त्यांची पिकनिक गेली असेल म्हणून सुट्टी असेल. ते कदाचित गेले नसतील पिकनिकला.
नाही, त्यांची त्यांचं डान्स सात तारखेला आहे आणि
नाही. अच्छा, ओके. नाही, डान्स झाला त्यांचा.
नाही झाला, सात तारखेला आहे फायनल.
हा, त्या दिवशी टीचरने तर फोन केलेला, काहीतरी पाहिजे होतं तिला.
तिला मिळलं कधीच.
काय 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 मच्छर चावतो हिला. बापरे, हिला मच्छर चावतो. काय करते पिल्लू? काय खाते? हो, पप्पाला बाय कर. ही बाय करते. आता दुपारी. हा
बाबाला द्यायचं.
हा घे ना बाबू, घे ना. हे बघ, हा हा एक मी मुखवटा आणलेला आहे उद्यासाठी. माझ्याकडे एक होता, तो मी आता वर ठेवला, दाखवते मी. तो जवळजवळ मी चार ते पाच वर्ष वापरलेला आहे. हा घे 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 घे. आता हा एक आणलेला आहे. इथे नारळ आणला मी. आणि हे मला खूप आवडले, हे पण वस्त्र हे मी घेतलेले आहे देवीसाठी. हे एक आणलेलं आहे. इथे फुलं आहेत, पानं, फळं आणलेली आहेत उद्यासाठी. फळं पण आहे. हे खूप छान आहे ना, मला खूप आवडलं. हे छान आहे ना इंजू? माझ्याकडे अगोदर वेगळा कलर होता, आता मी हा घेतला. मला बघितलं तर आवडलं खूप. हा एक घेतलेला आहे मी. चला, हा एक ब्लेंडर नव्हता माझ्याकडे, ब्लेंडर घेतला. आणि एंजलने काय घेतलं? हा, मिशूला हे सॉक्स घेतले. वाव, मिशूचे सॉक्स. वाव, मिशू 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 दीदी बघ काय करते. हा माझा अगोदरचा आहे, हा मी खूप वर्ष वापरला, पण आता मला हा बघितला तर आवडला, तर हा घेतला मी ह्यावेळेस.
अगोदरचा
आणि हा पण एक दिवस लावेल, हा पण लावेल. आणि वस्त्र माझ्याकडे हे पण होतं, पण मी ते व्हाईटवाला घेतलं. हे मला खूप आवडलं. चला, माझं सामान झालेलं आहे. आणि एंजलने काय घेतलं?
मी दाखवी.
तू दाखवीन
मी मी हे घेतला,
क्लिप.
क्लिप घेतलं मी.
Butterfly clip.
बटरफ्लायवाला आणि रबर घेतली स्कूलला आणि एक आरसा घेतलाय माझ्या आवडीचा, असा खोलला आरसा.
चला आता आवरूया पुढचं. जेवणामध्ये आज काय मी केलेलं, कोबीची भाजी, चपाती बनवून गेलेली. हे पण आहे माझ्याकडे. गुरुवारचं मी सामान घेऊन आलेले. त्याच्यानंतर मिश्काला मम्मीने झोपवलेलं, अर्धा तास तरी ती झोपली आणि मग मी आल्यावरती ती पटकन उठली आणि मग ती रडते तशी तिला खाली जायला, मला बघितलं तशी ती खालीच चल बोलत होती. मग मम्मीला सोडायला गेलो आम्ही आणि मग तिला कसं ना एकदा खाली जायचं बोललं की मग ती खूप आपल्याला त्रासच देत राहते, त्रासच देत राहते. मग विचार केला, सर्व जेवण वगैरे झालेलं आणि बाकी सर्व घरातलं काम आवरलेलं, तर थोडंसं दोघींना राऊंड मारून आणायचं होतं. मग मम्मीला सोडायला गेलो आणि मग तसंच आम्ही रिक्षामध्ये जाऊन मग थोडंसं राऊंड मारून आलो. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ज्याने सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करा. Bye, good night. असंच भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओसोबत उद्या. तोपर्यंत गुड नाईट.